आपण म्हणताय, काय सांगाल?
आणि शेळीचा उल्लेख केलेला आहे, काय सांगाल नेमकं?
अजितदादा ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या बरोबर गेले त्याच्या अगोदरचा अजितदादा हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेले होते. अजितदादाचं गुरगुरणं हे वाघापेक्षाही किंवा एखाद्या सिंहासारखं होतं, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर अजितदादाच्या तोंडातले सगळे दात भाजपनं काढून घेतले, त्यांच्या पायाची नखं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं काढून घेतली आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये फिरताना अजितदादा शेळी झालेली तुम्हाला दिसत आहे.
त्याच्यामध्ये कोण कोण सामील आहे असं
दादा म्हणताय की आम्ही लाडकी बहीण योजना दिली, त्यामुळे महिला आमच्या सोबत आहे, असं दादा म्हणताय, काय सांगाल?
नाही, महिला सोबत आहेत का नाहीत त्यांना माहिती नाही, पण मी एक नक्की सांगतो की या राज्यातली प्रत्येक महिला ही जरी लाडकी बहीण असली तर ती कोणाची तरी बायको आहे, ती नवऱ्याचंच ऐकते, ती दुसरं कोणाचं ऐकणार नाही. आणि त्यामुळं महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्या महिला या आपल्या कुटुंबातल्याच म्हणजे कुटुंब प्रमुखाचंच ऐकतात.
आपण आता सांगितलं की शेळी आहे, वाघाची शेळी झाली, त्या शेळीमध्ये नेमकं कोण कोण आहेत त्या कळपामध्ये?
नाही, ते शेळी झाली आणि त्या शेळीला एक बोकड झालं, ते बोकड म्हणजे अनगरचं बोकड आहे आणि त्याला त्या शेळीला नातूही दोन झाले, ते अनगरचेच दोन्ही नातू आहेत. आणि त्या बोकडांचा प्रताप तुम्ही बघताय त्यावेळेला की ते मोहोळवरतीच उलटी टांगडी करून अनगरला त्यांनी कार्यालय नेलं. म्हणून ही झालेली जी शिळी आहे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी फिरवते, ती शिळी तुम्हाला निश्चितपणानं गारद झालेली दिसेल, एवढंच या प्रसंगी.
पवार साहेबांच्या दौऱ्याबाबत केले
पवारसाहेबांचे दौरे आता महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी लागणार आहेत आणि मोहोळमध्ये पवारसाहेबांची जाहीर सभा होणार
मोहोळमध्ये
मोहिते पाटलांची मोठी ताकद तुम्हाला आणि राजू भाऊंना मिळाली, मग माळशिरसमधनं बीडचं पार्सल जाणार आणि मोहोळमधनं हुकुमशाही संपेल का?
आहे. नाही, नक्कीच त्यावेळेला माळशिरसच्या विजय आजच तुम्ही पकडा, तोच गुलाल राजूभाऊ हा माझा धाकटा भाऊ आहे आणि त्यांच्या कपाळी हा गुलाल लावण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो. या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाला 4 उमेदवारी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मग ते माळशिरस असेल, करमाळा असेल, सांगोला असेल, सोलापूरमध्ये असेल. त्यामुळं संजय क्षीरसागर यांनी या ठिकाणी बंडखोरी करणं किंवा वेगळा मार्ग अवलंबणं किंवा राजू खरेंना धोका होईल अशा पद्धतीचं त्यांच्या उमेदवारीतून घडणं हे अतिशय चुकीचं आहे. उद्या इथल्या मोहोळ तालुक्याचा आमदार म्हणून मी सुद्धा त्या ठिकाणी धनगर समाजाला प्रतिनिधित्व देणार आहे, हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो.
अपक्ष उमेदवार संजय क्षीरसागर यांनी काल एक वक्तव्य केलं होतं की माझा तिकीट आर्थिक माझी परिस्थिती नसल्यामुळे कापण्यात आलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नाही, अशा पद्धतीने तिकीट कापलेलं नव्हतं. जातीय समीकरणं सुद्धा या जिल्ह्यामध्ये जुळवावी लागतात. बौद्ध समाजालाही तिकीट देणं गरजेचं होतं.
दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाला 4 उमेदवारी दिलेली आहेत, त्यामुळे ते बसत नव्हतं. तिसरी गोष्ट, गेली 4-5 वर्ष संजय क्षीरसागर हे त्या तीव्रतेनं की मला आमदारच व्हायचं आहे या हिशोबाने त्यांनी कोणतंही काम केलं नाही. त्यापेक्षाही राजू खरेंनी 2-3 वर्षामध्ये जे केलेलं काम आहे, ही जी आज या ठिकाणी विराट अशी सभा झालेली आहे, ही त्याचं द्योतक आहे. राजू खरेंनी केलेल्या कामाचं हे पावती आहे.
रमेश कदम यांची देखील अद्यापही गुलदस्त्यात आहे त्यांची भूमिका.
नाही, निश्चितपणानं रमेश कदम असतील, ढोबळे सर असतील, सगळे ताकदीनं तुटून पडतील. या ठिकाणी सगळं दलित समाजातलं मत ना मत राजू खरेंच्या पारड्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करतील. जरांगे पाटलांचा सुद्धा पाठिंबा या राजू खरेंना आहे, त्यामुळं चांगल्या पद्धतीचं मतदान जे प्रणितीताईंना झालं तेच लीड राजू खरेंना सुद्धा राहील.
मोहोळ तालुक्यातील धनगर बांधवांना काय आवाहन कराल?
एवढं निश्चितपणानं मोहोळ तालुक्यातल्या धनगर बांधवांना आवाहन करतो की उत्तम जानकर हा आमदार माळशिरस बरोबरच मोहोळचा सुद्धा आमदार आहे. तुमची कोणतीही समस्या असेल, अडचण असेल, त्या ठिकाणी उत्तम जानकर तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे आणि राजू खरे हा माझा धाकटा भाऊ आहे, त्यामुळे चिंता करण्याची कारण नाही.
संजय अण्णांना शांत करण्यासाठी काय प्रयत्न करणार?
नाही, नक्कीच संजय अण्णाशी माझं बोलणं चालू आहे. शेवटच्या सभेपर्यंत निश्चितपणानं संजय अण्णा आपल्या बरोबरीने येतील. ते या प्रवाहातील घटक, ह्या लोकांचा जो आक्रोश आहे, या लोकांच्या मनामध्ये जी भावना आहे, त्या भावनेला कुणी उमेदवार असेल, राजू खरे असतील किंवा संजय क्षीरसागर असेल, हा उमेदवार कोण आहे हा इथं प्रश्न नाही. इथं प्रश्न आहे ती ह्या सगळ्या जनतेच्या मनामध्ये जी आग आहे, ही आग या अनगरकराच्या पराभवानंच विजेल, ती दुसरी कशाने विझणार नाही.